एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाचं गाणं म्हणत आहे मी. विठ्ठलाचा अभंग टाकत आहे. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान. नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान. दिली तुझला कायाही करण्यास सेवा, नको ठेवू मनामध्ये अभिमान हेवा. दिली तुझला कायाही करण्यास सेवा, नको ठेवू मनामध्ये अभिमान हेवा. हात मदतीचा दे हीच तुझी शान, हात मदतीचा दे हीच तुझी शान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान. नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान. धन दौलतीचा कधी करू नको गर्व, आहे ते जागीच राहील तुझे काही सर्व. धन दौलतीचा कधी धरू नको गर्व, आहे ते जागीच राहील तुझे काही सर्व, आहे ते जागीच राहील तुझे काही सर्व. किती आहेस डौल नको करू, आहेस डौल नको करू तू हायस धनवान, डौल नको करू तू हायस धनवान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान. नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान, नको धरू जीवनात यर्थ अभिमान. मान पान अभिमान गुरुपदी वाई, जाणून घे जीवनात नेकही कमाई. मान पान अभिमान गुरुपायी वाई, जाणून घे जीवनात न काही कमाई.
जगदीश तुझ्या पायी मागतो वरदान, जगदीश तुझ्या पायी मागतो वरदान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान, नको जाऊ दुरी हा धरुनी मान पान. नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान, नको धरू जीवनात व्यर्थ अभिमान. हे माणसानं गर्व कधीच करू नये आणि अभिमान कधीच करू नये. किती जरी श्रीमंत झालं तर प्रत्येकाला तेच येते आणि ज्यानं त्याच्याच जागी राहावं. पैसा आला म्हणून गर्व करायचा नाही, धन आलं म्हणून माजायचं नाही. गरिबी ते गरिबी, पहिलं गरिबी होती आणि आता पण श्रीमंती आली तर नाही लाजायचं आणि देवाचं नाव घ्यायला कधीच लाजायचं नाही. हे ध तुम्हाला जर आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.